नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण अतिशय साध्या सोप्या पद्धतीने पास्ता मसाला बनवलेला आहे. ही रेसिपी एकदम सोपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा. पास्ता जो आहे तो अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच खूप आवडतो आणि आपल्या जे घरामध्ये साहित्य उपलब्ध आहे त्यामध्येच हा पास्ता बनवलेला आहे. बनवायला इतका सोपा आणि खायला खूपच टेस्टी झालेला आहे. तुम्ही सुद्धा एक वेळेस हा पास्ता नक्की करून बघा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने हा पास्ता बनवलेला आहे. आणि पुन्हा एकदा सर्वांना एक निवेदन आहे, जर माझ्या खरंच तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी एक वाटी पास्ता घेतलेला आहे. तर पास्ता जो आहे तो वेगवेगळ्या प्रकारचा असतो, म्हणजे त्याचा जो आकार असतो तो खूप वेगवेगळ्या प्रकारचे असतात. इथे मी एल्बो आकारामध्ये पास्ता घेतलेला आहे. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही इथे पास्ता वापरू शकता. हा जो पास्ता आहे तो रव्याचा असतो, मैद्याचा असतो किंवा गव्हाचा सुद्धा असतो. तर इथे मी रव्याचा जो आहे तो पास्ता वापरलेला आहे. एक वाटीभर आपण पास्ता वापरलेला आहे. आता हा पास्ता आपण उकडून घेणार आहे. तर त्यासाठी मी गॅसवरती पाणी ठेवलं होतं. तर पातेल्यातलं जे पाणी आहे ते चांगलं उकळलेलं आहे. त्यामध्ये आता आपण एक चमचाभर तेल टाकून घेणार आहेत. तेल टाकल्यामुळे जो पास्ता आहे तो एकमेकाला चिकटणार नाही आणि एकदा मोकळा सुटसुटीत होतो. आता त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता पाण्याला आपल्या छान अशी उकळी आलेली आहे. त्यामध्ये आता आपल्याला हा पास्ता टाकून घ्यायचा आहे. आता पाण्यामध्ये पास्ता टाकून घेतला की चांगला आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचा आहे आणि मंद आचेवर हा पास्ता जो आहे तो आपल्याला उकळवून घ्यायचा आहे. तर बघा इथे पाण्याला चांगली उकळी आली आहे आणि पास्ता जो आहे तो एक 5 ते 7 मिनिट आपल्याला उकळून घ्यायचा आहे. तर मध्ये मध्ये आपल्याला त्याला थोडंसं हलवत राहायचं आहे, म्हणजे पास्ता जो आहे तो खाली चिकटणार नाही. तर इथे बघू शकता तुम्ही एक 5 मिनिट झालेले आहेत. आपला पास्ता जो आहे तो आता उकडून झालेला आहे. तर बघा पास्ताचा रंगसुद्धा बदललेला आहे. पूर्वीपेक्षा आपला पास्ता थोडासा वेगळा दिसत आहे. आता एक पास्ता मी तुम्हाला शिजलाय की नाही ते सुद्धा दाखवणार आहे. तर पास्ता शिजला की नाही ते कसं चेक करायचं, बघा इथे मी चाकूच्या मदतीने त्याचे 2 तुकडे केले आहेत. तर पटकन तुकडे झाले आहेत, म्हणजेच आपला पास्ता आता चांगला शिजलेला आहे. इथपर्यंत आपला पास्ता शिजवून घ्यायचा आहे.
आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि या पास्त्यामध्ये जे पाणी आहे ते आपण काढून घेणार आहे. तर एखादी पोह्याची आपल्याला चाळणी घ्यायची आहे आणि त्यावर हा पास्ता आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता बघा, इथे आपण पास्त्यामधील पूर्ण पाणी काढून घेतलं आहे आणि एका वाटीमध्ये हा पास्ता ठेवला आहे. आता लगेच आपण याची फोडणीसाठी तयारी करणार आहे. तर बघा, आपला पास्ता आता छान असा उकडून झालेला आहे. आता फोडणीसाठी आपण इथे एक मध्यम आकाराचा बारीक कांदा चिरून घेतला आहे. एक मध्यम आकाराचं लालबुंद टोमॅटो घेतलेला आहे. भरपूर सारी चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. सोबतच आपण इथे मॅगी मसाला घेतला आहे. आता जर तुमच्याकडे पास्ता मसाला असेल तर तुम्ही इथे पास्ता मसालासुद्धा वापरू शकता. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. इथे मी कांदा आणि टोमॅटोची बारीक अशी प्युरी करून घेणार आहे. तर इथे मी मिक्सरमध्ये कांदा टाकून घेतला आहे. आता आपल्याला टोमॅटोसुद्धा टाकून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. तुम्ही हवं तर यामध्ये अगदी 2 ते 3 हिरव्या मिरच्यासुद्धा टाकू शकता. आता यावर आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे आणि याचा आपल्याला एकदम बारीक अशी प्युरी करायची आहे. तर पास्त्यामध्ये मी ही झालेली प्युरी टाकणार आहे. इथे बघा, आपण कांदा टोमॅटोची एकदम बारीक अशी प्युरी करून घेतलेली आहे. एकदम बारीक अशी आपल्याला पेस्ट करायची आहे. आता लगेच आपण फोडणीची तयारी करूयात. गॅसवरती मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तर तेल थोडंसं कमीच टाकलेलं आहे, जास्त प्रमाणात सुद्धा आपण तेल वापरणार नाहीत. आता बघा, तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. आता जिरं छान फुललं की गॅस मी बंद करून घेतला आहे, कारण आपली फोडणी करपू नये म्हणून मी गॅस बंद केलेला आहे. आता यामध्ये आपल्याला आपण जे कांदा टोमॅटोचं वाटण करून घेतलं होतं ते वाटण टाकून घ्यायचं आहे आणि अगदी मंद आचेवर एक 2 ते 3 मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही हवं तर बारीक चिरलेला कांदासुद्धा टाकू शकता आणि टोमॅटोसुद्धा टाकू शकता, पण इथे मी आपल्या पास्त्याला खूप छान अशी टेस्ट यावी आणि पास्ता जो आहे तो चांगल्या प्रकारे या मसाल्यामध्ये मिक्स व्हावा म्हणून कांदा आणि टोमॅटोची बारीक अशी पेस्ट टाकली आहे.
अशा प्रकारचा पास्ता एक वेळेस तुम्ही नक्की करून बघा, खायला खूपच छान लागतो. आता बघा, कांदा आणि टोमॅटोची जी पेस्ट आहे ती 1-2 मिनिट छान अशी परतून घेणार आहेत. कांदा टोमॅटोची पेस्ट छान अशी परतून झाली की त्यामध्ये आपण काही सुके मसाले टाकणार आहेत. 1 चमचा जिरेपूड टाकली आहे, 1 चमचा मिरेपूड टाकली आहे, 1 चमचा धने पावडर टाकायची आहे आणि अर्धा चमच्यापेक्षा थोडंसं कमी लाल तिखट टाकलेलं आहे. अर्धा चमचा हळदी पावडर टाकली आहे. तर तिखट जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सर्व मसाले आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर मसाले परतत असताना गॅसची फ्लेम आपण अगदी कमीच ठेवलेली आहे. आणि आता आपण यामध्ये मॅगी मसाला टाकणार आहेत. तुम्ही हवं तर पास्ता मसालासुद्धा वापरू शकता किंवा यामध्ये अजून वेगवेगळ्या भाज्यासुद्धा वापरू शकता. जसे जर गाजर असेल किंवा पत्ताकोबी असेल तर ते सुद्धा तुम्ही या भाज्या यामध्ये ॲड करू शकता. आता सर्व मसाले आपण छान प्रकारे मिक्स केलेले आहेत आणि गॅसची फ्लेमसुद्धा अगदी कमीच ठेवलेली आहे. आता मसाले चांगले परतून झाले की यामध्ये आपल्याला पास्ता टाकून घ्यायचा आहे. पास्ता टाकून झाला की सर्व मसाल्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. पास्ता मसाल्यामध्ये मिक्स करत असताना गॅसची फ्लेम आपण अगदी कमीच ठेवलेली आहे आणि मंद आचेवर हा पास्ता मसाल्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. इथे बघा, आपण मसाल्यामध्ये पास्ता चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेला आहे आणि यावरून आता आपण भरपूर सारी चिरलेली कोथिंबीर टाकून घेणार आहेत. आता इथे मी मीठ टाकलेलं नाही, कारण आपण पास्ता शिजवत असताना सुद्धा मीठ टाकलं होतं आणि जो मॅगी मसाला असतो त्यामध्ये सुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये मीठ असतं, त्यामुळे आपल्याला मीठ जे आहे ते थोडंसं चाखून बघूनच टाकायचं आहे. आता बघा, पास्ता किती आपला मोकळा सुटसुटीत झालेला आहे. तर 1-2 मिनिट परत आपण हा चांगला परतून घेणार आहेत. आणि बघा, इथे आपला पास्ता बनवून तयार आहे. लगेचच आपण हा पास्ता सर्व केला आहे. तर बघा, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि मस्त रहा, स्वस्त रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं चांगलं चांगलं खात रहा.